नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की सी ई टीच्या विद्यार्थ्यांसाठी काय आनंदाची बातमी आहे? आनंदाची बातमी आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी. तर त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. लवकर जा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओची लिंक शेअर करा. त्याचबरोबर या ठिकाणी आपण न्यूज देखील पाहणार आहोत. पण सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती पण अशी नोटीस आहे की M H T C E टीच्या विद्यार्थ्यांसाठी जे तीन कॅप राऊंड होत होते, ठीक आहे, तीन कॅप राऊंड जे होत होते तर ते आता एक कॅप राऊंड वाढलेला आहे. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तीन कॅप राऊंडपर्यंत विद्यार्थ्यांचे जर नंबर लागत नसतील तर चौथा कॅप राऊंड ॲड झाला आहे. पण आधी तसं नव्हतं. आधी दोन दोनमध्ये एकदम कसेही फॉर्म भरले कॅप राऊंडचे, पण तिसऱ्यात एकदम सिरियसने भरावं लागायचे. आता चार झालेले आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचं टेन्शन मिटलेलं आहे. पण त्याआधी तुम्हाला सांगतो, टेन्शन मिटलं आहे पण कट ऑफ हाय जातो, ठीक आहे, कट ऑफ जो आहे तो हाय जातो आहे. तर पहा, कॅप राऊंडची जी न्यूज आहे ती सकाळ न्यूजपेपरमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. तर पहा, पेपरमध्ये, सकाळ पेपरमध्ये या ठिकाणी न्यूज आलेली आहे की अभियांत्रिकीच्या प्रवेश नियमावलीत बदल, म्हणजेच कॅप राऊंडमध्ये पदविका अभ्यासक्रमात आता तीन ऐवजी चार कॅप होणार. पहा, डायरेक्ट सकाळला बातमी आहे, तीन ऐवजी चार कॅप राऊंड होणार आहे, ठीक आहे. तर या बातमीमध्ये मी सांगितल्याप्रमाणेच की पहिले तीन कॅप राऊंड होत होते तर ते आता चार होणार आहेत. तर का होणार आहेत? तर विद्यार्थ्यांना आधी काय बरेच जणांना शैक्षणिक नुकसान होत होतं, म्हणजे समजा नंबर लागला नाही तर त्यांना डेव्हलपमेंट फी भरून ॲडमिशन घ्यावं लागायचं आणि ती परवड ॲफोर्डेबल फी नव्हती, ठीक आहे. लाख लाख दीड दीड लाख इंजिनिअरिंग कॉलेजचे फीज आहेत, भारी भारी कॉलेजच्या, ठीक आहे, हाय हाय टॉप टॉप कॉलेजच्या, आणि विद्यार्थ्यांना जर नंबर नाही लागला तर तेच करावं लागायचं. त्याच्यामुळे सरकारने याच्यावरती भूमिका घेत या ठिकाणी सांगितलेलं आहे की चार कॅप राऊंड होणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत येत राहतील. डिप्लोमा सॉरी रिझल्ट लागेपर्यंत तुमच्या ह्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. त्याचबरोबर तुम्हाला सी ई टी रजिस्ट्रेशन कसे करायचे, त्यानंतर कोणती ब्रांच चांगली आहे, कॅप राऊंड कधी सुरू होणार आहे, सगळं आपण या चॅनलवरती सांगत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. खाली व्हॉट्सअप ग्रुप दिलेली लिंक आहे, तिला देखील जॉईन करायचं आहे. आणि अजून तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर केला नसेल तर लवकर जा शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा एक छानशी, तुम्ही कोणत्या ग्रुपचे स्टुडंट आहात, P C B, P C B M किंवा पी सी एम बी कोणत्या ग्रुपच्या आहात, किंवा अन्य स्टुडंट असाल फार्मसी वगैरे नर्सिंग याचे जर असाल तर कमेंट करायची आहे, ठीक आहे. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.